नव्याने देवणीची शाखा स्थापन करण्यात आलेली आहे. या शाखेच्या स्थापनेचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्वांच्या आजचा हा कार्यक्रमाचं आयोजन आहे. पण मला वाटते बिरादार शिवाजीरावांनी आमच्या मित्रांनी जो कार्यक्रम ठेवला आहे हा कार्यक्रम आपल्या सर्वांचे आभार मानावे आणि निश्चित या परिषदेला या विभागातील चालना द्यावी हा उद्देश आहेच. पण याचं निमित्त जे आहे ते आज रामभाऊ तुमचा वाढदिवस, वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे, त्याच्यात मलाही बोलवलं आहे बिरादर साहेबांनी. मला वाटतं की हा असा एक संमिश्र स्वरूपाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये संयोजकांनी मला बोलवलं आणि सत्कारही केला, त्याच्याबद्दल मी सुरुवातीला त्यांचे आभार मानतो. महत्त्वाचं म्हणजे आज शिक्षक दिन आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन जे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती, हा खरं तर शिक्षकांना शिक्षकाचा एक राष्ट्रपतीपर्यंत पोहोचले आणि अभिमान वाटावा असं हे व्यक्तिमत्व आणि त्यांचा जयंती ही शिक्षक दिन म्हणून साजरी केली जाते.
Honali ला आता एक एक दीड दोन तास लागतो मंदिरमध्ये यायला.
त्यानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्वच शिक्षक बांधवांना,
किती वाजता?
जे समाजाचं प्रबोधन करतात, समाजाला घडवतात, मुलांचं जीवन घडवतात, अशा या सर्व शिक्षकांना मी
इथं दोन तास लागणार आहे, तर अवघड आहे जरा. एक दोन तासानंतर इथलं झाल्यावर.
सर्व शिक्षकांचं या ठिकाणी आजच्या या दिवशी अभिनंदनही करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो. आजच्या कार्यक्रमात भाऊंचा वाढदिवस आपण साजरा करतोय. भाऊ हे तसं राजकीय व्यक्तिमत्व आहे, एका राजकीय पक्षाचे ते नेते, कार्यकर्ते सगळ्याच भूमिकेत आहेत. परंतु भाऊ तुमचं आप जी काही आपल्यातली सामाजिक जाणीव आहे आणि सामाजिक कार्यासाठी आपण जे धडपडताय त्यामुळं सर्वांना भावताय आणि त्यामध्ये आपला निस्पृहपणा दिसून येतो आणि म्हणून इतर राजकीय लोकांपेक्षा आपलं एक वेगळेपण हे सर्वांनाच दिसतं आणि म्हणून तुम्हाला जे प्रेम मिळतंय ते एक राजकीय व्यक्तिमत्व असण्यापेक्षा आपल्यातलं जे आपल्यातली जी सामाजिक जाणीव आहे आणि आपण जे सामाजिक कार्य करता, मला वाटते त्यासाठी मनातनं आपल्याला शुभेच्छा सदैव लोकांच्या आहेत. आणि ह्या शुभेच्छा मला वाटते की राजकीय नेत्याच्या समोर फक्त कामासाठी लोक जातात, तात्पुरती त्याच्याबद्दल मनात एक आस्था असते, तात्पुरती असते, क्षणिक असते, आपल्या कामापुरता स्वार्थाने असते. परंतु आपण ज्या पद्धतीनं सामाजिक जाणीव ठेवून काम करता त्यामुळे खरंच आपल्याला लोकांचं मनातनं प्रेम मिळालेलं आहे आणि मला वाटतं हे कार्यक्रम सुद्धा त्याचीच साक्ष आहे. आपणाला दीर्घायुष्य मिळो, इतरांचं आरोग्यासाठी आपण काम करत असताना आपल्या आरोग्यावरती परिणाम झाला, पण त्यातनंही आपण बालंबाल वाचलात. मला वाटतं की या सगळ्यांच्या शुभेच्छामुळे आहे तर आपणाला निश्चितच दीर्घ आयुष्य मिळो आणि ज्या काही आपल्या मनोकामना आहेत त्या निश्चितच भविष्यात पूर्ण हो. लोकांच्याही मनात मनोकामना आपल्याबद्दल बऱ्याचशा आहेत. आपला उत्कर्ष व्हावा, ज्या माणसावर आपलं प्रेम असतं त्याचा उत्कर्ष व्हावा असं प्रत्येकाला वाटतं. तर त्यासाठी माझ्या आज या जन्मदिनी आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आमचे दुसरे मित्र आजच्या या कार्यक्रमात आलेले आहेत, ज्यांची माझी नव्यानेच ओळख झाली, परंतु ते एक उत्तम साहित्यिक आहेत आणि त्यांची पुस्तकं ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती प्रकाशित झालेली आहेत. आज त्यांनी पुस्तकही आम्हाला भेट दिलं, ते विठ्ठलरावजी गोरे सर, त्यांचाही वाढदिवस आहे. मला वाटतं की साहित्याच्या माध्यमातनं लोकप्रबोधन करण्याचं काम हे आमचे साहित्यिक करतात. तर सर, आज शिक्षक दिनी आपल्याला आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला भरभरून शुभेच्छा देतो. आज खरं तर होनराव सरांसारखं व्यक्तिमत्व आहे की तेही सतत एक प्राध्यापक म्हणून सक्रिय असणारे आणि सातत्याने लोकप्रबोधनाचं काम करणारे आहेत.
दोन तास लागते याला.
भाषणातून तर आहेच, परंतु विविध समाज माध्यमातून सुद्धा ते प्रबोधन करण्याचं काम करतात. त्यांचंही सानिध्य आज आम्हाला मिळालं. या शाखेच्या स्थापनेमध्ये ज्यांनी पुढाकार घेतला, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आमचे धनंजय गुळसुरकर सर असतील आणि आपण या ठिकाणी सर्वांनी शाखा स्थापन केली. मला वाटतं की आपल्या सर्वांचं मी बिरादार सर, आपण मटाई सर असतील, मार्गदर्शन करणारे बंगरावजी असतील, अनुरागजी असतील, अनिल पाटील आहेत, सर्वांचेच मी या सर्व टीमचं आपल्या अभिनंदन करतो आणि आपल्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मला वाटतं की साहित्याची निरंतर गरज आहे. त्यांनी त्यांच्या बोलण्यात व्यक्त केलं की सर्वांनाच साहित्याची गरज आहे. लहान बालकापासून ते मला वाटतं वृद्धांपर्यंत साहित्य हे माणसाला आनंददायी ठेवण्यासाठी तर आवश्यक आहे. नेहमी साहित्याकडं बहुतांश लोक करमणुकीचं साधन म्हणून बघतात, पण मला वाटतं की करमणुकीपेक्षा जास्त ते प्रबोधनाचं साधन आहे. आणि ज्यांनी हे प्रबोधनाचं मला वाटतं की शस्त्र त्यांच्या साहित्यातनं उचललं तर निश्चितच त्या भागातलं परिवर्तन होतं. आपण आपल्या दे देवणी भागामध्ये आपली जी सर्व साहित्यिक मंडळी आहे, आज तीस बत्तीस आपण सदस्य आहात, मला वाटतं की तीस वेगवेगळ्या गावातनं आपण सर्वजण आहात, तर आपण आपल्या साहित्याच्या मा माध्यमातून प्रबोधन करू शकता. आजही सर्वात जास्त सुरुवातीपासूनही साहित्य एक करमणुकीबरोबर शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारं साहित्य बऱ्याच साहित्यिकांनी मांडलेलं आहे. पण सतत व्यथा मांडण्याचंच काम झालेलं आहे. शेतकऱ्याची दुर्दशा, शेतकऱ्याचं दुःख याच्यावरतीच आपण एक साहित्यातनं साहित्य त्याच्यावरती कृती निर्माण झालेली आहे. मला वाटतं की शेतकऱ्याची आणि शेतीसंबंधी काही प्रेरणादायी साहित्य निर्माण व्हावं भविष्यामध्ये, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण आज शेतकरी खचला आहे, समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन त्याच्याकडचा गरीब माणूस आहे, अडचणीत असलेला माणूस आहे, अशीच एक प्रतिमा झालेली आहे. मला वाटतं की शेतकऱ्याला एक प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम साहित्यातनं झालं पाहिजे. कायम तो कुठेतरी दुःखी आहे, वंचित आहे असं समजण्यापेक्षा शेतकरी हा भारत देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आणि केंद्रबिंदू आहे. त्यामुळं शेतकऱ्याची उंची वाढवणारं साहित्य, शेतकऱ्याचं खऱ्या अर्थाने त्यांना मनोबल प्राप्त करून देणारं साहित्याची भविष्यात निर्मिती व्हावी. कारण आज शेतीमध्ये जर काही सुधारणा करायची असेल तर मला वाटतं की प्रबोधनाची खूप गरज आहे. मी सातत्याने आयुष्यभर प्रबोधनासाठी आमच्या पशुवैद्यक क्षेत्रात काम केलं आणि पुढेही काम करायचंय. निश्चितच आपण म्हणाल्याप्रमाणे देवणी जी काही आपली देवणीतली बावन्न गावं असतील, सत्तेचाळीस ग्रामपंचायती असतील, या सगळ्या गावामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मी पोहोचलेला आहे. परंतु जाणीवपूर्वक यासाठी आपण प्रयत्न करूया. मार्गदर्शनाची एक चळवळ असू द्या, परंतु माझ्या म्हणणं आहे की साहित्यातनं सुद्धा शेतकऱ्याच्या यशोगाथा आल्या पाहिजेत. जी चांगली काम करणाऱ्या शेतकऱ्यावरच्या यशोगाथा, ह्या प्रेरणादायी यशोगाथा ह्या साहित्यातनं पुढे आल्या पाहिजेत. त्यावरती मला वाटतं की या भागातल्या साहित्यिकांनी काम करावं. जी चांगलं काम करताय, जी तरुणाई काम करते, तरुणाई प्रेरित झाली पाहिजे. सतत आम्ही असं म्हणत राहतो, शेती परवडत नाही, शेतीत सगळं दुःख सामावलेलं आहे, तर आमची नवी पिढी शेतीत येणार आहे कशी? जर शेतीत नवी पिढी यायची असेल, शेतीत काहीतरी नवा बदल करायचा असेल तर निश्चितच नवा दिशा देणारं साहित्य निर्माण केलं पाहिजे. कारण आजही शेती तंत्रज्ञानाचा अवलंब करून, न विज्ञानाचा स्वीकार करून जर केली तर शेती ही परवडणारी शेती निर्माण करता येते. आज न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये मी एक साधं उदाहरण देतो की दुधाची उत्पादनाची किंमत या प्रगत देशामध्ये सुद्धा पंधरा रुपये आहे आणि म्हणून तिथल्या शेतकऱ्याला वीस रुपये आणि पंचवीस रुपये भाव मिळाला ते परवडतो. आणि आज आमच्या दुधाच्या उत्पादनाची किंमत बत्तीस रुपये तेहतीस रुपये आहे. शासन सबसिडी निवडणुकीच्या काळात देतं, एरवी कोणी देणारही नाही. आपल्याला सक्षम झालं पाहिजे, आपल्याला स्वावलंबी झालं पाहिजे. कायम शेतकरी आमचा शासनावर अवलंबून, नेत्यावरती अवलंबून न राहता आमचा शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे. आणि यासाठी आम्हाला उत्पादन खर्च कमी करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यासाठी नवतंत्रज्ञानाचा, यांत्रिकीकरणाचा आणि नव्या आलेल्या जे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात त्याचा सुद्धा सर खूप मोठा वापर आता आपल्याला शेतीत आणि याच्यामध्ये पशुसंगोपनामध्ये करता येऊ शकतो. आणि त्यातनं सुकर आणि सोपं पद्धतीनं कमी कष्ट करून शेती केली जाऊ शकते. आज दोनशे गायी दोन ते तीन लोकांमध्ये पाळल्या जाऊ शकतात. जर पूर्ण मेकॅनायझेशन जर एखाद्या फार्मवरती केलं, आज आम्ही घाबरून जातो की आम्हाला दहा जनावरं सुद्धा पाच जनावरं सुद्धा सांभाळायचे म्हणलं तर अवघड आहे. तर या नव्या तंत्रज्ञानाचा आम्ही वेध घेऊन पुढे गेलं पाहिजे. आणि मला वाटतं की साहित्यकृती या शेतकऱ्याला पुढे नेण्याच्या दृष्टीनं वेदनाबरोबर वेदनेवरचं औषध, औषध काय तर त्या औषधाच्या दिशेनं जावी. नेहमी सिंपती मिळवण्याचं साहित्य असण्यापेक्षा लोकप्रबोधनाच्या साहित्याकडे आपण जावं असं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. मीही साहित्य क्षेत्रात सरळ नसलो तर माझ्याही माझ्याही साहित्यकृती आहेत, मराठी पुस्तकं आहेत, इंग्लिश पुस्तकं आहेत आणि त्या माध्यमातून मी माझ्या पशुवैद्यकासाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, मा त्या साहित्यकृती त्यांच्या उपयोगाच्या निर्माण केलेल्या आहेत. परंतु जे सर्वसामान्य साहित्यिक लिहिणारी मंडळी आहे ना, आमचे गुडसुरकर सर ज्यावेळा लिहितील, होनराव सर ज्यावेळा शेतकऱ्यावरती लिहितात, त्यावेळा त्या भाषेची जी एक धार असते ती एक वेगळी धार असते आणि अशा या यावरती आपण मला वाटतं की काम करावं असं मला या प्रसंगी या प्रसंगाचं औचित्य साधून मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची आहे. आणि या शाखेतर्फे जे काही उपक्रम आपण राबवाल त्या उपक्रमाला माझ्याकडनं जी मला मदत करता येईल ती जरूर मी मदत करेल. वेळ झालेला आहे त्याच्यामुळे वेळ जास्त घ्यायचा नाही, भावनाही आपल्याला ऐकायचं आहे, कारण आपण तीन तासापासून भाऊ सगळे बेचैन झालेले होते लोक आणि त्यामुळे आम्ही एक परिचयाचा कार्यक्रम घेतला, एकमेकाच्या ओळखी पण करून घेतल्या आणि त्यामध्ये आम्ही आमचा थोडासा वेळ हे केलेला आहे. आपली जवळीकता निर्माण व्हावी हाच त्या परिचयामागचा उद्देश होता. आपल्यापेक्षा आपल्यापैकी काही जण म्हणजे प्रत्यक्ष ओळखीचे होते, काही प्रत्यक्ष ओळखीचे होते, पण ओळखीतनं संबंध निर्माण होतात आणि मला वाटतं संबंध ऋणानुबंधातनं मला वाटतं की काम हे पुढे जात असतं आणि सामूहिकपणे आपण सर्वजण मिळून या उदगीर तालुक्यासाठी आपल्या मा परिषदेच्या मार्फत काम करूया आणि त्यासाठी माझं सहकार्य मी या ठिकाणी देण्याचं अभिवचन देतो आणि आपल्या सर्वांना परत एकदा आपल्या सर्वांच्या कार्याला शुभेच्छा.
सरांनी मांडलेला हा विचार अतिशय मोलाचा आहे. रडत बसण्यापेक्षा लढत राहायचं आहे.
लढत बसा.
आधुनिक.
Happy birthday to dear Ram Bhau. Happy birthday to you.
तुम्हाला खाऊ घाला आधी.